नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य bailgada शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. प्रत्येक गटामध्ये चांगलेच जबरदस्त आणि काटाकीर लढत आपल्याला बघायला मिळत आहे. तर मंडळाच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रणजित सर नेमाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा गटाला पळाला. नक्की हिंदकेसरी सर्जा कोणत्या गटामध्ये पळाला, हिंदकेसरी सर्जा गटाला पळाला, गट पास झाला का, सेमीफायनलला पात्र झाला का, हिंदकेसरी सर्जाचा पेरा नक्की कोण होतं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी, आजच्या हिंदकेसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या हिंदकेसरी सर्जासोबत पळाला हिंदकेसरी अर्जुन. हिंदकेसरी अर्जुन आणि हिंदकेसरी सर्जा आजच्या कदमवाडीच्या मैदानामध्ये गटाला पळाले. गट क्रमांक दहामध्ये गट क्रमांक दहामध्ये सर्जा आणि अर्जुन पळाले. तास क्रमांक एक वरती पब्लिकने सर्जा आणि अर्जुनची गाडी पळाली. तर मंडळी, खरं तर जबरदस्त आणि चांगलीच गाडी पळाली. शेवटच्या क्षणी थोडी लढत झाली निकालापाशी दोन गाड्यांमध्ये, हिंदकेसरी सर्जाच्या गाडीमध्ये आणि अनेक अनेक दुसरी एक गाडी होती. पण हिंदकेसरी सर्जाने शेवटच्या क्षणी असा की टाप टाकला, शेवटच्या क्षणी निकाल हा घेतलामध्ये घेतलाच आणि सेमीफायनलला पात्र झालाच. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक दहामध्ये हिंदकेसरी सर्जाची आणि अर्जुनची गाडी कशी पळाली. खरं तर आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये अर्जुनच्या आणि सर्जाची गाडी पब्लिकने एकदम जबरदस्त आणि तुफान वेगाने पळाली आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये पात्र झाली. तर मंडळी, आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानासाठी हिंदकेसरी सर्जाला आणि अर्जुनला खूप साऱ्या शुभेच्छा. फायनलचा गुलाल घ्यावा हीच अपेक्षा करतो, त्यांना याच शुभेच्छा देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.